हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मराठमोळी पारंपरिक दागिनेही दिसायला नेहमीच सुंदर दिसतात. असे दागिने तुम्हाला काठपदर साडीवर किंवा नऊवारी साडीवर घालता येतात. जोंधळी हा देखील महाराष्ट्रीयन दागिन्यांमधील पारंपरिक दागिन्याचा प्रकार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या आकर्षक, नवीन आणि फॅन्सी जोंधळी हाराचे लेटेस्ट कलेक्शन आपण पाहणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता. सध्या असे लेटेस्ट जोंधळी हार खूपच फॅशनमध्ये आहेत. जोंधळ्यांच्या आकाराचे छोटे छोटे मणी एकत्र करून अशी पोत बनवली जाते. छोट्या छोट्या मण्यांपासून बनवलेली ही पोत खूपच नाजूक आणि सुरेख दिसते. 3 पदरीपासून ते 10 पदरीपर्यंत जोंधळी हार हा बनवला जातो. पूर्वी या हारामध्ये फारशा डिझाईन्स नव्हत्या, पण आता वेगवेगळ्या फॅन्सी पेंडंटमध्ये हे हार डिझाईन केलेले पाहायला मिळतात. पीकॉक पेंडंट, चंद्रकोर पेंडंट, तन्मणी पेंडंट असलेले असे जोंधळे हार खूपच ट्रेंडी आणि स्टायलिश वाटतात. हे असे जोंधळे हार तुम्ही सोन्यांमध्ये बनवून घेऊ शकता आणि हे असे जोंधळे हार अगदी कमी सोन्यात बनतात. मल्टी कलर बीड्स आणि वाटी पेंडंटचे असे जोंधळे हार ही सध्या मिळू लागले आहेत. सध्या टेम्पल फिनिशमधील असे डिझायनर पेंडंट असलेले बहुरंगी मण्यामध्ये गुंफलेले असे जोंधळी टेम्पल हारही खूपच ट्रेंडमध्ये आहेत. जोंधळी मणी यूज करून मॉडर्न वेअरमध्ये हे हार कस्टमाइज केलेले आहेत. हे असे हार साडीवर, ड्रेसवर, कपड्यावर खूपच खुलून दिसतात. हे हार हेवी असल्याने अगदी ठसठशीत आणि उठावदार दिसतात. हे असे हार घातल्यावर तुम्हाला इतर दागिने घालण्याची देखील गरज भासत नाही. या टेम्पल हारासोबत मॅचिंग सुंदर असे कानातलेही मिळतात, ज्याने तुमचा लुक अगदी कंप्लीट होईल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.